लग्न म्हणजे फक्त सोहळा नाही, ती एक सुंदर आठवण असते आणि त्या आठवणी सगळ्यांच्या नजरा ज्याच्यावर थांबतात ती म्हणजे तुमची साडी. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लग्नासाठी सुंदर आकर्षक सहा साड्या, ज्या तुम्हाला बनवतील या सीझनच्या ब्रायडल क्वीन. नंबर 1, पैठणी साडी. ही आहे पहिली साडी आणि सगळ्यांच्या मनावर राज्य करणारी पैठणी साडी. सोन्याच्या जरीचा काठ, मोर कमळची डिझाईन आणि रेशमी चमक. ही साडी नेसली की सगळ्या पाहुण्यांच्या नजरा फक्त तुमच्यावरच. नंबर 2, कांजीवरम साडी. दुसरी साडी कांजीवरम सिल्क. राजेशाही लुक देणारी ही साडी तुमच्या लग्नाला देते क्लासिक एलिगन्स. सोनेरी बॉर्डर आणि पारंपरिक विणकाम हे तिचं सौंदर्य आहे आणि ही साडी नेसल्यावर तुमचा लुक अप्रतिमच दिसेल. सगळ्यांच्या नजरा फक्त तुमच्यावरच असेल. तर तुम्ही लग्न समारंभासाठी ही साडी नक्की ट्राय करू शकता. नंबर 3, बनारसी साडी. तिसरी साडी बनारसी सिल्क. जरीच्या जाळीदार डिझाईन आणि गुलाबी किंवा लाल शेड्समध्ये ही साडी देईल तुम्हाला रॉयल ब्रायडल टच. या साड्या त्यांच्या उत्कृष्ट आणि समृद्ध कारागिरीसाठी प्रसिद्ध आहे. त्या विशेष प्रसंगासाठी, विशेषतः लग्नासाठी एक लोकप्रिय निवड आहे. बनारसी साडी ही उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये बनणारी एक पारंपरिक भारतीय सिल्क साडी आहे, जी तिच्या उत्कृष्ट डिझाईन आणि समृद्ध कारागिरीसाठी ओळखली जाते. अस्सल बनारसी सिल्क साडीच्या मागील बाजूस असमान आणि गुंतागुंतीचे धागे दिसतात, जे हाताने विणलेल्या उत्कृष्ट नमुन्यांचे लक्षण आहे. नंबर 4, चंदेरी साडी. चौथी म्हणजे हलकी पण देखणी चंदेरी साडी. जरीच्या हलक्या चमकदार बॉर्डरमुळे ही साडी दिसते एलिगंट आणि ग्रेसफुल. लग्नातल्या रिसेप्शन किंवा मेहंदीसाठी परफेक्ट आहे. ही भारतातील एक प्रसिद्ध आणि सुंदर साडी आहे, जी तिच्या हलक्या पारदर्शक टेक्स्चर आणि आकर्षक डिझाईनसाठी ओळखली जाते. खास करून तिच्यात वापरल्या जाणाऱ्या सोनेरी किंवा चांदीच्या कामामुळे ती राजेशाही लुक देते आणि ती मध्य प्रदेशातील चंदेरी शहरात तयार होते, जी पारंपरिक हातमाग विणकामाचा उत्कृष्ट नमुना आहे, जी पार्टीवेअर आणि रोजच्या वापरासाठीही लोकप्रिय आहे. ही साडी रेशीम आणि सुती धाग्यांच्या मिश्रणातून बनवलेली असते, त्यामुळे ती हलकी आणि आरामदायक असते. सोनेरी आणि चांदीच्या धाग्यांचा वापर पदर आणि काठावर केला जातो, त्यामुळे त्याला एक खास चमक येते. नंबर 6, गडवाल साडी. पाचवी गडवाल साडी. रेशमी आणि कॉटनचा पल्लू यामुळे दिसते रिच आणि कम्फर्टेबल दोन्ही. मंदिरातील लग्नासाठी ही एकदम सुयोग्य आहे. गडवाल साडी ही एक तेलंगणातील एक पारंपरिक हातमाग साडी आहे, जी तिच्या उत्कृष्ट रेशमी कापड आणि खास पैठणीच्या बॉर्डरसाठी प्रसिद्ध आहे, जिथे रेशीम आणि सुती धाग्यांचा वापर करून एक सुंदर आणि हलकी साडी तयार केली जाते, जी काष्टा नेसण्यासाठी पद्धतीसाठीही ओळखली जाते. रेशमी आणि सुती धाग्यांमुळे तिला एक वेगळा पोत मिळतो, जी पारंपरिक भारतीय साड्यांमध्ये आढळते.
या साडीची खासियत म्हणजे तिचा काठ. या पैठणी शैलीतील नक्षीकाम केलेले काठ असतात, जे खूप आकर्षक दिसतात. मुख्यतः रेशीम आणि सुती धाग्यांच्या मिश्रणातून विणलेली असते, त्यामुळे ती दिसायला सुंदर आणि वापरायला हलकी वाटते. नंबर 6, ऑर्गेन्झा साडी. आणि शेवटची ऑर्गेन्झा सिल्क किंवा टिश्यू सिल्क साडी. ही साडी देते मॉडर्न आणि शाही ब्रायडल लुक, हलकी, ग्लोईंग आणि ट्रेंडिंग. ऑर्गेन्झा म्हणजे हलकी, पारदर्शक आणि नाजूक धाग्यांपासून बनलेली एक फॅशनेबल साडी आहे, जी तिच्या वजनाने हलकी असल्यामुळे आणि सुंदर प्रिंट्समुळे सध्या खूप लोकप्रिय आहे. ही साडी वेगवेगळ्या टेक्स्चर आणि डिझाईनमध्ये येते, ज्यात बनारसी ऑर्गेन्झा, सिल्क ऑर्गेन्झा आणि जरीकाम केलेल्या प्रकारचा समावेश आहे आणि ती विविध सणांसाठी व समारंभांसाठी एक उत्तम पर्याय आहे. पार्टी, लग्न समारंभ आणि इतर खास प्रसंगासाठी ही उत्तम निवड आहे. ही एक प्रकारची साडी आहे जी पारदर्शक कापडापासून बनलेली असते. वजनाने हलकी असल्याने ही साडी नेसल्यावर खूप छान वाटते. थोडक्यात काय, तर ऑर्गेन्झा साडी ही फॅशन आणि पारंपरिकतेचा सुंदर मिलाफ आहे, जी आजकालच्या महिलांमध्ये खूप लोकप्रिय आहे. तर ह्या सहा साड्या प्रत्येक मुलीला तिच्या लग्नादिवशी बनवतील साडी क्वीन. यापैकी कोणती साडी सर्वात जास्त आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, अजून अशा सुंदर सुंदर साड्या पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.